आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
जय महाराष्ट्र सर्वांना. मागच्या आठवड्यामध्ये मी एक परिचय व्हिडिओ सादर केलेला होता. मयत तरुणी आणि मंत्री एकमेकांना कसे भेटले, आता मयत तरुणीचे हे हिंगोली कनेक्शन कसे, मंत्र्याला हे प्रकरण दाबण्यासाठी कशी कोणाकडून मदत मिळाली, दोन मंत्र्यांबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण आजही अजून काही सांगणार आहे. जो मागच्या वेळेला फक्त गाडीचा नंबर MH 38 इतका सांगितला होता, आज त्याबद्दलही सांगणार आहे. तर हिंगोली जिल्हा परिषदेचे तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे संबंधित मयत तरुणीचे नातेवाईक असून सध्या वादग्रस्त मंत्र्याचे खासगी सचिव आहेत. आता ते खासगी सचिव कसे झाले तेही सांगते. हे अधिकारी कधीचे, तेव्हाचे हे अधिकारी पूर्वी कळमनुरी येथे आदिवासी विभागामध्ये होते आणि त्यांनी बंद पडलेल्या 3 शाळा, त्याच्यापैकी एक शाळा हडप केलेली होती आणि आदिवासींच्या ज्या योजना असतात तर त्याचं ऑनलाईन टेंडर न करता काय केलं होतं तर डायरेक्ट कंत्राट हे आपल्या नातेवाईकाला दिलेलं होतं. त्याची विभागीय चौकशी लागू नये म्हणून कळमनुरीच्या आमदाराच्या मार्फत तत्कालीन आणि सध्याच्या मंत्र्यापर्यंत हे अधिकारी पोहोचलेले होते. तर त्यांची कधी त्या अधिकारीची तेव्हा त्यांची विभागीय चौकशी होऊ नये म्हणून कळमनुरीच्या आमदाराच्या माध्यमातून ते प्रकरण म्हणजे एकमेकांना भेटलं आणि ते प्रकरण त्या चौकशीतून ते वाचले. कोण? तेव्हाचे अधिकारी, आत्ताच्या सध्याचे खासगी सचिव. हेच अधिकारी शासकीय वाहनावरती, कोणाच्या स्वतःच्या शासकीय वाहनावरती आमदाराचे स्टिकर लावून फिरत होते. गाडीचा नंबर MH 38 R 47, पुढचे दोन नंबर नंतर सांगते. तर मयत तरुणीचे प्रकरण दाबण्यासाठी हिंगोलीवरून परळीपर्यंत आले, त्याच गाडीने रसद पोहोचवली हे प्रकरण दाबण्यासाठी. आणि तर अशा पद्धतीनं मयत तरुणीच्या नातेवाईकांनी त्या मंत्र्याला मदत केली. म्हणजे अधिकाऱ्याला मदत मंत्र्यांनी केली होती आणि मग अधिकाऱ्यांनी आता मंत्र्याला मदत केली, अशी दोघांची देवाणघेवाण झाली. मग या देवाणघेवाणमध्ये प्रकरण दाबल्या गेलं. फक्त हेच नव्हते तर जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन मंत्री याच्यामध्ये सामील होते हे प्रकरण दाबण्यासाठी, तर ते दोन मंत्री, हे अधिकारी, कळमनुरीचे आमदार असे मिळून जे काही हे प्रकरण दाबलं आणि तर त्याच्यामधून जी काही त्यांना क्लिअरन्स मिळाला म्हणा किंवा मिळवून घेतला म्हणा, तर त्याचं एक बक्षीस म्हणून त्या अधिकाऱ्याला बक्षीस म्हणून, हो मी पुन्हा उल्लेख करते, बक्षीस म्हणून स्वतःचं खासगी सचिव केलं. आणि जे मी गाडीतून सांगितलं की रसद पोहोचवलेली होती, ते फक्त प्रकरण दाबण्यापुरतंच त्या गाडीचा वापर झालेला नव्हता, तर अनेक वेळेला पैशाचे व्यवहार करण्यासाठी किंवा कुठल्याही रसद कुठे पोहोचवण्यासाठी अनेकदा त्या गाडीचा वापर होतो, हे मी पुराव्यानिशी बोलत आहे आपल्याकडे. आणि जी मयत तरुणी ज्या मंत्र्याला भेटली होती भाऊ म्हणून, कधी जे मी मागच्या आठवड्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर मंत्र्याला भाऊ म्हणून भेटली, हा नातेवाईक भाऊ, तर हे दोन भावांनी मिळून बहिणीच्या नात्याला कसा काळीमा फासला हे यातून सिद्ध होते. आणि एकमेकांनी एकमेकांना मदत करून ज्या पद्धतीनं बक्षिसं मिळवली किंवा ज्या पद्धतीनं प्रकरणं दाबली त्याच्यावरून तर एकच सिद्ध होते की मेलेल्या मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं हे काय प्रकार असतो तो याच्यातून सिद्ध होतो. आज आपण हे प्रकरण म्हणजे संपलं कसं हे आपण पाहिलं. येणाऱ्या काळामध्ये आपण त्या तरुणीचा गर्भपात असेल किंवा ते प्रकरण दाबण्यासाठी अजून याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहेत हे सगळं आपण बघणार आहोत. आज लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण सगळ्या महाराष्ट्रभर चर्चा होते आहे, परंतु दोन भावांनी मिळून आपल्या बहिणीचा कसा मेल्याच्या नंतरही वापर करून घेतला ते आपण या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे आणि अजूनही पुढे पाहणार आहोत. तुम्ही सगळे आश्चर्यचकित व्हाल की इथपर्यंत हे सगळं प्रकरण आहे म्हणून. काल मी एक पेनड्राईव्हचा फोटो पोस्ट केलेला होता, त्याच्यात मला पत्रकारांनी अनेक वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मला फोन केले, ताई काय आहे काय आहे म्हणून. अनेक बातम्याही झाल्या. तर खास करून पत्रकार दादाला आणि ताईला सांगायचं आहे की पुढचे किमान 3 महिने तुम्हाला खाद्य पोहोचेल असे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. पुराव्यामध्ये मी तुम्हाला काही हिंट देऊ इच्छिते. खरं तर मी स्वतःच्या जीवावरती उदार होऊन, स्वतःच्या अंगावरती, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वखर्चातून ते सगळे पुरावे जमा केलेले आहेत व्हिडिओसह. एक लोकप्रतिनिधी खासदार आपल्या लोकप्रतिनिधी आपला असलेला मुलगा कसा ड्रग घेतो आणि महिलांना कशा अश्लील पद्धतीनं मॉलेस्ट करतो, त्याच्यानंतर एक मंत्री 12वी नापास असलेल्या मुलीला MBBS कसं करतात, त्या MBBS मुलीचे, 12वी नापास MBBS मुलीचे आणि मंत्र्याचे कसे काय संबंध आहेत, या प्रकरणामध्ये ही तरुणी संबंधित लोकांपर्यंत पोहोचू नये किंवा ह्या प्रकरणाबद्दल बोलू नये म्हणून तिला कुठले कुठले आमिष दिलेले होते, हे सगळे प्रकरण मी आपल्या सगळ्यांच्या समोर आणणार आहे. तुर्तास इतकंच.